आणि हे पहा, अखेर या रस्त्याने श्वास घेतला कचरामुक्तीचा. या ठिकाणी झालेली ही स्वच्छता मोहीम ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आली. जवळपास 3 ते 4 तासाचा हा साफसफाईला वेळ गेलेला असताना खूप छान प्रकारे साफसफाई करण्यात आली. ग्रामपंचायत प्रशासनाचे महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजच्या बातमीची दखल घेतल्यामुळे धन्यवाद ग्रामपंचायत प्रशासनाचे. यासाठी सर्व सदस्य, ग्रामसेवक व उपसरपंच अमोल शितोळे तसेच सामाजिक कार्यकर्ते अक्षय पाटील फराटे व समीक्षा कुरुमकर सरपंच सो यांनी लक्ष घातल्यामुळे या ठिकाणची ही समस्या तात्काळ दूर होऊ शकली. आता फक्त स्थानिक ग्रामस्थ, खोली भाडेकरू यांनी या ठिकाणी कचरा हा टाकू नये, हे अतिशय महत्त्वाचे आहे सर्वांच्या आरोग्याच्या हितासाठी. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा. या ठिकाणी अतिशय खूप महत्त्वाचा म्हणजे या कचऱ्याची व ह्याची साफसफाई करत असताना कट्यांची एक अतिशय गंभीर प्रकारे निदर्शनास आला आणि तो म्हणजे या ठिकाणी संपूर्ण गावाला डेंग्यूचा आजार होईल इतके मच्छर या एका खड्ड्यामध्ये होते आणि तो खड्डा सामाजिक कार्यकर्ते अक्षय पाटील फराटे यांच्या निदर्शनास आल्यामुळे अमोल शितोळे उपसरपंच यांच्या माध्यमातून तो खड्डाही बुजविण्यात आला. म्हणजे सामाजिक कार्य करत असताना फक्त हा कचऱ्याचा प्रश्न तर होताच, काट्यांचाही त्यामध्ये उपस्थित झाला, परंतु हा डेंग्यूचा अतिशय महत्त्वाचा गावाला, संपूर्ण गावाला डास उत्पन्न होऊन चावतील इतके डासांची यामध्ये पैदास होती आणि या ठिकाणी काम करत असताना लक्ष देणं, ग्रामस्थांची काळजी घेणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. हे आज सामाजिक कार्यकर्ते अक्षय पाटील फराटे यांनी दाखवून दिलं. तो मच्छरचा खड्डा हा अतिशय महत्त्वाचा त्यांच्या निदर्शनास आला आणि त्यांनी हे करत असताना लक्ष सहज गेल्यानंतर पाहिल्यानंतर त्यामध्ये इतक्या आळ्या होत्या की त्याची संख्या ही खूप लक्षणीय होती. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते अक्षय पाटील फराटे यांच्या निदर्शनास आल्यामुळे तोही कौतुकास्पद विषय हा ग्रामस्थांच्या हिताचा असल्यामुळे त्या खड्डा बुजवल्याबद्दल व त्यांच्या हा प्रकार निदर्शनास आल्याबद्दल त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन, कौतुक व धन्यवाद. महाराष्ट्र पोलीस क्राईमच्या वतीने तो मच्छरचा खड्डा हा निदर्शनास येऊन बुजविल्याबद्दल प्रथमतः सामाजिक कार्यकर्ते अक्षय पाटील फराटे व उपसरपंच अमोल शितोळे यांचे ग्रामस्थांच्या हितार्थ महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज व आपला जन आवाज क्राईम न्यूजच्या वतीने मच्छर उत्पत्ती असलेला खड्डा बुजवल्याबद्दल विशेषतः मंगलमय धन्यवाद व अभिनंदन. असेच कार्य गावातील ठिकठिकाणी करत रहा साफसफाईबद्दल हीच एक सदिच्छा.